ब्लॉगमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. अ, मी सौरभ कोपनर. तर आज अ, तुम्हाला बाळूमामांच्या चारित्र्याबद्दल जरा तळांवरील व्हिडिओ आपण बनवणार आहे, तरी सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा. आज मी बाळूमामांच्या तळावरती आलो आहे. आमचे गाव राक्षसवाडी खुर्द येथे बाळूमामांचे बघा क्रमांक आठ कारभारी अनिल शिंगारे यांचा तळ आलेला आहे. तर आज बावीस तारीख दीपावलीच्या मुहूर्तावर लेंडी पूजन सोहळा आहे. तर तुम्हाला पुढील माहिती देतो मी. आहे बाळूमामांची लाल गाय आहे, अशा प्रकारे मस्त सजवलेली आहे.
म्हणलं की घाली लोटांगण म्हणलं की घाली लोटांगणला माणसाहून घाली लोटांगण घालती आणि दर एकादशीला तिथं दर्शनासाठी आपण मग त्या मनानं जाते. तर बाळूमामाची एवढी ताकद या भंडाऱ्यामध्ये आहे की एकदा श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, पालखी क्रमांक आठ आठच्या वतीनं धन्यवाद करतो. पालखीचे कारभारी अनिल आप्पा शिनगारे यांना कोटी कोटी धन्यवाद. आज दिंडी पूजनचा बोला बोला.
ए पोरं, तिथं पटपट पट दक्षिणा मा- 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 ते बा- ते बालिंगे घेऊन मा- मारा लागतो बरं का.
वाघरेला.
हो. चल, थांबा थांबा चला.
मोठा भंडाऱ्याच्या पुढे आजार तिचा बरा.
मी बोलतो मी बोलतो मी राणू भाषण. हाय गाईस, हे
विनंती आहे आपल्याला, आपण सर्वांनी खाली बसून घ्या.
कुठं रे?
खाली बसून घ्यायचंय, खाली बसायचं आहे सर्व. खाली बसा, हे खाली बसा समोरचे सगळे खाली बसायच्या जागेवर बसा, खाली खाली बसा सगळे.
काय अडचण आहे?
देवाच्या दरबारात सूचनेचं पालन करा. तुम्हाला जी आज्ञा दिलेली आहे त्या आज्ञेचं पालन करा, जीवनाचं सोनं होऊन जाईल. इथं लक्ष द्यावं लागतं. सोहळ्याचा आनंद घ्या, लाभ घ्या सर्वांनी.
शांत राहायचंय. बसून घ्या खाली पोरं, खाली बसून घ्या, बसून घ्या.
त्या रोडवर बसलेल्या समोर येऊन बसा.
हा, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. सर्वांनी खाली बसून जावा. सर्वांनी खाली, कोणीच उभं राहू नका. सर्व खाली बसा. ए बरोबर, खाली बसा, खाली बसा. सर्व खाली. ऐका, आता बाळूमामाच्या.
हा जाऊ दे, सोडा सोडा आता सोडा.
चला बसून घ्या, पत्रिका वाजवा.
चला मेंढरा सोडून द्या, मेंढरा सोडून द्या.
मेंढ्या सोडून द्या.
हा कुणाच्या कानातलं गेलं गेलंय बघ. पाचशे चालू, पाचशे लागू झाल्यात.
कोणाचा गेला?
कुणाचं गेलंय लगेच यायचं इकडे.
व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा. आणि दुसरा कोणतरी हो, गर्दी करू नका.
एक नंबरला कोण आहे? एक नंबरला
पायरी आहेत पायात.
नाही नाही, नंबर आला नाही कुणाचा, झाला नाही
झालं झालं, जाऊ दे आता, गेले गेले.
कुणाचा झाला नाही, सगळ्याची एकदम गेल्या.
नवलो मशीन घरी ढोल घ्या.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने मंगल मूर्ती मोरया. सुख.